की मासिक पाळी संबंधी जेव्हा आम्ही महिलांना अवेअरनेस किंवा आपण म्हणतो कार्यशाळा आम्ही राबवायचो, तेव्हा महिलांमध्ये तर पहिली एक अंधश्रद्धा होती. मग त्या अंधश्रद्धेतून त्यांना बाहेर काढणं मला खूप जड जायचं.
हो.
परंतु हळूहळू हळू महिला समजत गेल्या की आम्हाला त्यांना नक्की काय द्यायचं आहे. आणि जेव्हा त्यांना समजलं की नाही, आमच्यासाठी ह्या ताई काम करतात आहे, तेव्हा महिलांनी समोरून येऊन आम्हाला विचारलं की मासिक पाळीमध्ये आम्ही आहार कुठला घेतला पाहिजे. आणि ताई मला पाड्या, माझा एक पहिला आर्टिकल आलेला सकाळमध्ये, पाड्यावरची बाई, आणि मला पूर्ण पाड्यावरती ताई आणि बाई ह्या शब्दानेच मला कोणी हाक मारतं. आणि त्या समोर महिला, आज मला एवढं समाधान वाटतं की त्या महिला माझ्याकडे समोरून फोन करून विचारणी करतात, ताई आमचे पॅड संपलेले आहेत, आम्हाला पॅडची गरज आहे, तुम्ही प्लीज आम्हाला पॅड द्याल का?
वा.
हा एक मोठा बदल आपण आदिवासी महिलांमध्ये घडवून आणलेला आहे. त्याचं एक खूप मोठं समाधान आमच्यामध्ये आहे.
म्हणजे तो अगदी आनंद आपला, आपण केलेल्या कामाचं चीज झालं एका
हो, अगदीच अगदीच. आपण जे काम करतोय त्याचं कुठेतरी चीज झालं याचं समाधान खूप मोठं आहे.